हॅलो फ्रेंड्स, काल आपण बघितलं की सनीला त्या दुकानवाल्याची भाषा कळत नाही. आता तो येऊन पूजाला सांगतो तेव्हा आता पूजा त्याच्याजवळ जाते. तिच्या मागे सनी जातो आणि त्यांच्या भाषेत विचारते तसं तो माणूस शांततेत व्यवस्थित सांगतो. सनी हे सगळं बघत असतो. पूजा सनीकडे बघून, हा रस्ता खराब आहे, आपल्याला डावीकडून जावं लागेल. एक तासात गावाला पोहोचू आणि दहा मिनिटांवर हॉटेल आहे. पूजा, तुला तो काय बोलत होता ते कळाले? हो. सनी आश्चर्यचकित, तो कन्नड भाषेत बोलला आणि मला ही भाषा बोलता येते. पूजा गाडीत बसत. सनी पण लगेच जाऊन बसतो. तुला कशी येते? सनी, माझा आजोळ आहे, आम्हाला सगळ्यांना येते. तुमच्या आजीला पण येते? पूजा, हो. सनी थोड्या वेळात दोघे हॉटेलला जातात. वेटर मेनू कार्ड देतो. सनी ते पूजाच्या पुढे सरकवतो. माझी पण ऑर्डर दे. सनी बारीक तोंड करून, मला वाचता येत नाही पूजा. मग ऑर्डर? सनी, मला बोलता येतं, थांबा. म्हणून वेटरला हाक मारते आणि वेटरला बोलून ऑर्डर करते. काय ऑर्डर केलं? सनी, सांबर इडली आणि डोसा. पूजा, मला हे नकोय. सनी, तुमच्याकडे ऑप्शन नाही, सकाळी इकडे हेच भेटतं. पूजा. वेटर आणून देतो, दोघे शांतपणे खातात. सनी बिल देतो तोपर्यंत पूजा गाडीत जाऊन बसते. सनी गाडीत जाऊन बसल्यावर बघतो तर पूजा बॅगमधून मोबाईलला रेंज नसते, लोकेशन सापडत नसतं. सनी केविलवाण्या नजरेने बघत असतो पूजाकडे. पूजा, हा पत्ता विचार ना. सनी पूजाला. पूजा हसते आणि पत्ता विचारते. सनी आज पूर्णपणे पूजावर डिपेंड झाला होता. त्याला हेल्पलेस वाटत असतं. सकाळचे दहा वाजलेले असतात. थोड्या वेळात दिलेल्या पत्त्यावर पोहोचतात. मोठा वाडा असतो. लगेच आतून बायका येतात. त्यात मोठी आईसुद्धा असते. जास्त कोणाला ओळखत नसतो सनी. दोघांना ओवाळून आत घेतलं जातं. सगळे ट्रेडिशनल तयार असतात. मोठी आई आणि आजीने सुद्धा इरकल साडी नेसलेली असते तर काका धोतर नेसलेले असतात. आजी सगळ्यांची ओळख करून देते. त्या घरात आजीचा भाऊ, त्यांची बायको, मुलगा, सून आणि दोन नातू. मोठा नातू विकास, त्याचं लग्न झालेलं असतं तर लहान वीरेन नातू शिकत असतो. त्याला मराठी येत असतं कारण शिकायला महाराष्ट्रात असल्यामुळे सनीला चांगलीच ओळखत असतो. पण सनी त्याला ओळखत नसतो. भाऊ, प्रवास चांगला झाला ना? वीरेन. सनी आनंदाने, तुला मराठी येतं? हो, मी तुमच्या घरी येऊन गेलोय पण तुम्ही नव्हतात. वीरेन. बरं झालं, एकतर मराठी बोलणारं भेटलं. सकाळपासून डोकं फिरलं होतं. सनी वैतागत, बरं भाऊ, चला तुम्हाला तुमची खोली दाखवतो, फ्रेश होऊन घ्या. वीरेन, हो चल, परत आम्हाला पूजेला उशीर होईल. सनी, हो चला. वीरेन. सनी इकडे तिकडे बघतो तर पूजा घरातल्या बायकांसोबत गप्पा मारत असते, जसं की जुनी ओळख आहे. सनी मोठी आई आणि काकांकडे बघून, तुम्हाला पण ही भाषा येते का?
सनी, यांना येते ना, पण मला जास्त जमत नाही. मोठी आई, बरं मी फ्रेश होऊन येतो, पूजाला आवर बोल. आम्हाला आजच निघायचं आहे. सनी, अरे उद्याचा दिवस महत्त्वाचा आहे, उद्या थांबा, परवा जा. आजी, आता मी फ्रेश होतो, बाकी नंतर बघू. सनी सनी फ्रेश व्हायला जातो. थोड्या वेळात वीरेन येतो. भाऊ चला खाली चहा घ्यायला आलो. चल सनी. वीरेनच्या मागे जात दोघे खाली जातात. पूजा सगळ्यांसोबत किचनमध्ये असते तर सनी बाकी मोठ्या लोकांमध्ये बाहेर चहा घेत असतो. ते काय बोलतात ते वीरेन मराठीत सांगत असतो. तेवढ्यात एक ओपन जीप दारात येते येऊन थांबते. त्यातले दोन लोक आत येतात. लगेच वीरेनचे बाबा उठून बोलायला पुढे येतात. ते बोलत असतात आणि मध्येच ते पूजा नाव घेतात. सनीचं लक्ष जातं. तेवढ्यात पूजाला कोणतरी बोलवते. हे काय चाललंय? हे कोण आहेत? सनी गोंधळून वीरेनला विचारतो. एवढ्यात पूजा बाहेर येते. मामा आनंदाने हाक मारते आणि पुढे होऊन बोलायला लागते आणि इकडे वीरेन सनीला ट्रान्सलेट करून सांगत असतो. पूजा येणार आहे सांगायची काही पद्धत नाही का? बरं झालं अक्काने फोन केला म्हणून, पण आता आप्पा रागावलेत. चल भेटायला. मामा, ते अचानक ठरलं आमचं. आजीने पूजाला ठेवले आणि जरा गडबड होती म्हणून सांगितलं नाही. आजच आम्ही निघणार आहे. पूजा हळूहळू सांगत असते. ते मला काही माहीत नाही, तू आप्पांना येऊन सांग. कुठे तुझा नवरा? मामा इकडे तिकडे बघतात. पूजा मागे बघते आणि इशाऱ्यात सनीला पुढे बोलवते. आम्ही पूजा करून थोड्या वेळाने येऊ. पूजा, मला आता तुला घेऊन यायला सांगितलं आहे. मामा. मामा वीरेनच्या बाबांना बोलतात, तुम्हाला सगळ्यांना आप्पांनी जेवायला बोलवलं आहे. आता मी पूजा आणि जावईबापूंना घेऊन पुढे जातो. आप्पा चिडलेत. तुम्ही पण लवकर आवरून जा. मामा, हो म्हणून सगळे आवरायला जातात. पूजा पण जाते. सनी कन्फ्यूज होतो. वीरेन मामांनी लगेच सगळे कसे ऐकले याचं? सनी तर मामा पुढे होऊन विचारतात, कसे आहात जावईबापू? सनी वीरेनकडे बघतो. वीरेन ट्रान्सलेट करतो. तसं सनी हसतच, मी बरा आहे, तुम्ही? सनी. वीरेन ट्रान्सलेटरचं काम करत असतो. थोड्या वेळात पूजा येते. सनी आणि पूजा मामासोबत तर बाकी सगळे दुसऱ्या गाडीत निघतात. गाडीत बसल्यावर सुद्धा पूजा मामाशी बोलत असते. सनी मनातच वीरेन पाहिजे होता, ॲटलिस्ट ते काय बोललेत कळालं असतं. गाडी शेतातून जात असते. थोड्या वेळात एका मोठ्या वाड्यासमोर सगळ्या गाड्या थांबतात. खूप मोठा वाडा असतो. लगेच शेजारी वीरेन येतो. तू कुठे गेला होतास? इथे काय चाललंय मला काय कळेल का? सनी चिडून, अरे भाऊ सॉरी, थांब तुला सांगतो. हे वहिनीचे मामा होते. वीरेन तसंच सनी, बरं बरं ऐक तर, हे आपल्या गावातले सगळ्यात मोठा परिवार आणि हे वहिनीचं माहेर म्हणजे आजोळ आहे. यांच्या शब्दाबाहेर कोणी नाही. वीरेन बोलतच दारात येतात. आरती ओवाळायला बायका येतात. सगळे आपुलकीने पूजाकडे बघत असतात आणि सनीकडे बघून कुजबुजत असतात. हे काय बोललेत? सनी वीरेनकडे बघून.
किती देखणा जावई आहे. वीरेन हसत सांगतो. तसं सनी पूजाकडे बघतो तर ती लाजत असते. आत जातात तर आणि दिवाणखान्यात बसतात. पूजा सगळ्यांशी बोलत असते. भाऊ, हा वाडा आपल्या वाड्यापेक्षा मोठा आहे. या वाड्यात कोणाला आत यायची परमिशन नाही. सनी पुढे तर मागे पूजा जाते. जाऊन आल्यावर पटकन पूजा जाऊन बेडवर झोपून जाते. काय पोरगी आहे, मला उठवलं आणि आता लगेच जाऊन झोपली. सनी बेडवर हसत हळूच पुटपुटतो. अजून एक तासाने मला उठवा, आपल्याला लवकर आवरून पूजेला जायचं आहे. पूजा सनीला काय झोप लागत नसते. सनी मनातच, हिचे आप्पा एक डेंजर, हिला काय बोललो तर लगेच जाऊन सांगायची. उगाच म्हणत नव्हती सरप्राईज. जवळचे लोक येतात, जर कोण अनोळखी लोक आले तर बाहेरच्या दिवाणखान्यापर्यंतच. आपण वहिनीमुळे आत आलोय. मी पण पहिल्यांदा पाहतोय. वीरेन इकडे तिकडे बघत, हे नक्की करतात काय आणि घाबरतात का तुम्ही? सनी, हे शेती करतात आणि यांचे बिझनेस आहेत. पूर्ण गाव यांच्या ताब्यात आहे. जवळपासची गावं पण घाबरतात यांना. यांची सगळी मुलं पैलवान आहेत. त्यांच्या विरोधात जाईल त्यांचा जीव घ्यायला कमी करत नाही. राजकारणात नाहीत पण आप्पा बोलतील तसेच होते इथे. वीरेन तेवढ्यात हळूहळू चालत एक आजोबा येतात. मोठ्या मिशा, पांढरे शुभ्र कपडे, डोक्यावर फेटा, चेहऱ्यावर खानदानी तेज. भारदस्त आवाजात हाक मारतात. पूजा. आप्पा. पूजा पटकन उठते. बाकी सगळे उठतात. ते बघून सनी पण उठतो. पूजा सनीला इशाऱ्यातच पुढे बोलवतो आणि दोघे जोडीने पाया पडतात. सनी मागे होतो. आता वीरेन सनीच्या शेजारी येऊन ट्रान्सलेट करत, हम्म, चांगला आहे जावई. प्रेम प्रकरण तर नव्हतं ना? आप्पा त्यांच्या भारदस्त आवाजात. पूजा घाबरून, नाही आप्पा. तेवढ्यात आजी, आप्पा, त्या दोघांनी साखरपुड्यात एकमेकांना बघितलंय. अक्का, तुझी सून हाय आमची पोर म्हणजे काळजी मिटली. आप्पा हसतच, मग जावईबापू पैलवान आहेत वाटतं? आप्पा सनीकडे बघत, नाही, ते बिझनेस करतात. पूजा, आप्पा तुला नीट सांभाळतो ना आप्पा? पूजा सनीकडे बघते, नंतर आप्पांकडे बघून, हो आप्पा. सनी, बरं, आज तुम्ही सगळे इकडेच राहा, उद्या पूजा करा. आप्पा वीरेनचे आजोबा, अरे पण आप्पा, हा मान तर तुमच्या घराण्याचा. पूजा आमची पोर हाय, त्यामुळे उद्या ते दोन दोघे पूजेला बसतील हा आमचा निर्णय आहे. आप्पा, बरं, तुम्ही म्हणाल तसं. वीरेनचे आजोबा. पूजा सनीकडे येते. चला ओळख करून देते. पूजा सनीला पुढे घेऊन येते. दोघे मध्ये उभे राहतात. मी नाव सांगत नाही, असंही आपण दोन दिवसच राहणार आहोत. आता होते ते मोठे आजोबा आणि हे बाकीचे दोन आजोबा, या आजी. सगळ्यांना मामा, मामी आणि आजी आजोबा हाक मारा. हे नऊ मामा, तिकडे सगळ्या मामी आणि हे मामाची मुलं, त्यातले सात जणांची लग्न झालीयेत. बाकीचे असतील इकडे तिकडे. ह्या वहिनी आणि हे बाकी चिल्लर पार्टी. या घरात खूप मुली खूप मुली खूप कमी आहेत. पूजा सनी मोठे डोळे करून बघतो. एवढी मोठी फॅमिली? सनी, हो, आता ह्या घरात पन्नास लोक तर सहजच असणार आणि बाकीचे मुली लग्न करून गेलेत.
पूजा प्राऊडली सांगत असते, याला घर कशाला गाव म्हटलं तरी चालेल. सनी हसतच, पूजा. पूजा सनीला घरं दाखवते. मागे परस दाखवते. तिकडे एक छोटी बाग असते, वेगवेगळी फुलं असतात. तुझे आजोबा मी बिझनेस करतो बोलल्यावर तोंड का सनी बारीक केलं? त्यांना पैलवान वाटलं तुम्ही म्हणून. हसतच पूजा. तेवढ्यात एक लहान मुलगा जेवायला बोलवलंय सांगायला येतो. दोघे जातात. सगळे ओळीने बसतात. एका लाईनमध्ये. जेवणाच्या ताटापुढे रांगोळी काढलेली असते. तिकडे पाहुणे मंडळी बसतात. पूजा आणि सनी शेजारी बसतात. साधंच पण छान असं चुलीवरचं जेवण होतं आणि स्वीटमध्ये गुलाबजामुन. पूजा सनीकडे बघते आणि गोड हसते आणि पटकन त्यांच्या ताटात वाटी ठेवते. हे खा, तुम्हाला आवडतं ना? पूजा, एवढं पण नाही. तुला नको असेल तर माघारी दे. मला कशाला? सनी, त्यांना वाईट वाटेल, तुम्ही खा. मी तुमचं एक सॉरी एक्सेप्ट करते. हसतच पूजा, पण माझं डाएट. सनी, एक दिवसाने काय फरक नाही पडत. नाहीतर मी आप्पांना सांगेल तुम्ही ऐकत नाही. पूजा. आता सनी गुपचूप खात असतो. सगळे बळजबरीने सनी आणि त्यांच्या फॅमिलीला वाढत.